नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल खटाव येथे सात बाराचं मैदान पार पडलं आणि या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांचा सर्जा दादा आणि त्याचा पायरा होता काल सात बारा मैदानात चिमण्याबरोबर. आणि ते सुंदररित्या असं मित्रांनो गाडीला स्पीड लागला आणि सुट्टा फायनल मित्रांनो घेतला सर्जाने चिमण्याने. तर सर्जाला आणि चिमण्याला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आपल्याला वाटलं की आपला बकासुर काल मैदानात पळेल सात बाराच्या, पण मित्रांनो बकासूरला आरामसाठी काल पळावलं नाही. पण मित्रांनो, उद्या होणाऱ्या नऊ बाराच्या याच भुरकवडी फाटी मैदानावर आपल्याला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर आपण पाहणार आहे की त्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूरचा पायरा नक्की कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर वडकी हिंद केसरी मैदानात पळाला आणि त्या मैदानात आपल्या बकासूरचा पायरा होता म्हणजे घरचीच गाडी नवीन खरेदी केलेली आत्ता महाराज बरोबर. तर त्या मैदानात आपल्या बकासूरने अतिशय सुंदररित्या असा गट पास केला होता. त्यानंतर सेमीच्या चिठ्ठ्या निघाल्या आणि एकाच सेमीत मित्रांनो दोन्ही भाऊ लागले, म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बिंजोरचा बादशाह मथुर पाचव्या फाटीवर लागला आणि त्याच सेमीत मित्रांनो आपला बकासूर कडेने लागला नऊ नंबर फाटीवरती. आणि मित्रांनो, मामानी त्या सेमीत बकासूरला पळवायचं कॅन्सल केलं, कारण मागच्या वर्षी मथुरने या मैदानात सिरसोडच्या रायफलबरोबर एक नंबर केला होता, त्यामुळे त्या मैदानात आपला त्या सेमीत आपला बकासूर पळाला नाही. पण मित्रांनो, काही कारणास्तव त्या सेमीत आपल्याला वाटलं की मथुर जिंकेल, पण मित्रांनो दोन्ही आदतनी त्या मैदानात मथुरचा पराभव केला. पण मित्रांनो, नक्कीच आपला मथुर पुढच्या मैदानात कमबॅक करेल. पण आता त्यानंतर आपला बकासूर दुसऱ्या दिवशीच आंबेरी मैदानात आला आणि त्या मैदानात आपल्या बकासूरचा पायरा होता बाब्याबरोबर. आणि ते सुंदररित्या असं मित्रांनो त्या मैदानात आपल्या बकासूरने गट सेमी पास केला. त्यानंतर आपल्या बकासूरचे नशीब मित्रांनो कडत आहे. आंबेरी मैदानात पण आपला बकासूर फायनलला कडेनेच लागला आणि त्या मैदानात दुसरा क्रमांक केला. मधनं असतं तर एक नंबर केला सगळ्यांनीच माहीत आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला वाटलं काल सात बारा मैदानात आपला बकासूर पळेल, पण मित्रांनो आराम दिला त्याला आणि आता आपल्याला उद्या शंभर टक्के आपला बकासूर पळताना दिसणार आहे. तर कोणत्या पायऱ्यात आपल्याला पळताना दिसू शकतो? तर मित्रांनो, मोठ्या मैदानात वडकी हिंद केसरी आपला बकासूर आणि महाराज ही घरचीच गाडी पळालेली आणि सगळ्यांनी वाटलेलं की आता सगळ्यांनी बघायचं होतं की सेमीला बकासूर आणि महाराज कसे पळतात, पण मित्रांनो त्या सेमीत आपला भाव लागला बकासूरचा मथुर. तर त्या मैदानात आपल्याला बकासूरचा आणि महाराजचा पळ बघायला मिळाला नाही. तर उद्या शंभर टक्के आपला बकासूर आणि महाराज शंभर ना एकशे एक टक्का आपल्याला ही जोडी पळताना पुन्हा एकदा दिसणार आहे. तर बघूया उद्या आपला बकासूर आणि महाराज या नऊ बाराच्या मैदानात बकासूर आणि महाराजच्या गाडीला कसं स्पीड लागतंय. तर मित्रांनो, त्यानंतर आता हे मैदान झाल्यानंतर आपला बकासूर डायरेक्ट आपल्याला पुसेगाव हिंद केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तर कोणाकोणाला वाटतं की आपला बकासूर आणि स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांचा सर्जा दादा पळाला पाहिजे पुसेगाव हिंद केसरी मैदानात, कारण मित्रांनो आपला बकासूर बरोबर श्रीनाथ केसरी मैदानात सर्जाने चार नंबर केला पब्लिकने. त्यानंतर मित्रांनो सर्जा तीन मैदानं पळाला आणि तिन्ही मैदानात मित्रांनो एक नंबरचा मानकरी ठरला. मित्रांनो श्रीनाथ केसरी मैदानानंतर चिक्याबरोबर पळून एक नंबर केला, त्यानंतर लखनबरोबर पळून एक नंबर केला आणि आत्ता काल सात बाराच्या मैदानात मित्रांनो सुट्टा निकाल घेत एक नंबर केला चिमण्याबरोबर. तर मित्रांनो ते सुंदररित्या असा आपला सर्जा दादा पळत आहे आणि पुसेगावला पण मित्रांनो नक्कीच सर्जा गुलालात राहणार आहे शंभर टक्के. तर आता पायरा आपल्या बकासुर बरोबर पाहिजे, कोणाकोणाला वाटतं त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.